मंडळी तसेच गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गावातील बरेचसे लोक या ठिकाणी यायचे आहेत अजून, पण येणार आहेत. आणि ज्या अभिनेत्री आहेत उबाळे मॅडम, त्या सुद्धा अवघ्या 5 मिनिटात आपल्या या स्टेजवर हजर होतील आणि त्यांच्या वाणीतून ते आपल्याला काही रमाईच्या जीवनावरती आणि या चित्रपट कशा आधारे त्यांना समोर न्यायचा आहे, मोठ्या पडद्यावर त्यांना आणायचं आहे, टॉकीजमध्ये आणायचं आहे, असा जो काही त्यांचा जो संकल्प आहे ते त्या आपल्या ठिकाणी आपल्या वाणीतून सांगणार आहेत. म्हणून या ठिकाणी सर्व उपासक उपासिका या ठिकाणी बसलेले आहेत आणि मी हे सगळं काही सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याच वाणीतून ऐकलं तर बरं राहील, म्हणून मी जास्त काही न बोलता या ठिकाणी थांबतो आणि आपण त्यांना अभिनेत्री प्रियंका उबाळे यांना समजून घ्यावं असं मी या ठिकाणी दोन शब्द बोलून मी माझं हे 2 मिनिटाचं भाषण या ठिकाणी संपवतो. जय भीम, जय भारत. बस.
क्या?
इसको लाइव आने में
अरे, ये लाइव मत बनाओ तुम, ये चित्रपट सबको नहीं बताने का अपने को.
नहीं, यूट्यूब लाइव आना है खाली, ये नहीं आ रहा इसमें.
ये नहीं बनाने का, ये चित्रपट
अरे, चित्रपट करने वाला रे साहब, हम यहाँ का कार्यक्रम का बना
दादा, 2 मिनिटं थांबा ना, 2 मिनिटं थांबा ना.
ते काय
ते मॅडम ते.
एक एक हाँ.
मुझे बताओ, मुझे बताओ, मैं इसमें भंते जी के साथ.
ओके. कधी येते सोन्या?
वायर ओपन तर नाही ना?
ए सोन्या, ए सोनू.
ओ गाडी
सांगितलं भगवतीचा ते
पाठ
थांब प्रेम धरणे धरू का त्याला पुढे घ्यायचं आपल्याला.
कमेंट चालू हो गए म्हणते और बताओ.
अजून जाऊ समोर जाऊ.
यप.
बोलू. आज सेलगाव या धम्मनगरीमध्ये आपल्या या ठिकाणी अभिनेत्री सिनेमा स्टार प्रियंका ताई उबाळे यांची टीम आपल्या गावामध्ये आलेली आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी मी रमाई हा चित्रपट या ठिकाणी लाईव्ह दाखवत आहेत. मात्र हा चित्रपट दाखवण्यासाठी त्यांची एक फार मोठी संकल्पना आहे का हा माझा जो चित्रपट मी बनवलेला आहे, आपण आजपर्यंत अनेक रमाईचे जीवनचरित्र आणि चित्रपट पाहिलेले आहेत, ऐकलेले आहेत, समजलेले आहेत, पण मी हा जो चित्रपट बनवलेला आहे रमाईच्या जीवनावरती मी थोडा आगळं वेगळं त्यांचं जीवनचरित्र या ठिकाणी दाखवलेलं आहे.
आणि ते सर्वांनी या ठिकाणी पाहावं. आणि मी जे हा एक पत्री जो या ठिकाणी सिनेमा आणलेला आहे, या सिनेमा मोठ्या पडद्यावर यावा यासाठी तुम्ही सर्व गावकरी लोकांनी मला सहकार्य करावं अशी माझी मनोकामना आहे.
अरे इथल्या महिला मंडळाचं सांग, महिला मंडळाचं नाव
आणि या ठिकाणी आलेला जो महिला संघ आहे, फार महिला संघ या ठिकाणी तत्पर आहे. रमाबाई महिला संघ या ठिकाणी आलेला आहे. सर्व रमाबाई महिला संघाच्या सर्व उपासिका या ठिकाणी आवर्जून आलेल्या आहेत. त्यांना फार अशी रमाई, मी रमाई बोलते हे पाहण्यासाठी आतुर झालेले आहे. तरी या ठिकाणी उबाळेताई यांनी लवकरात लवकर या ठिकाणी यावं आणि त्यांची जी कल्पना आहे ही कल्पना सर्व लोकांना त्यांनी सांगावी आणि चित्रपटाला लवकरच सुरुवात करावं असं मी या ठिकाणी बोलू इच्छितो आणि याच ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत.
अजून. लाईव्ह कर माझं 2 मिनटं मी एक.
ताईचं आगमन झालं वगैरे का?
हॅलो, अभिनेत्री उबाळे ताईचं आगमन झालेलं आहे. आपल्या समोर मी रमाई ह्या चित्रपटाचे प्रदर्शन होण्याच्या अगोदर मी उबाळे ताई यांना विनंती करतो की
आवाज आहे ना का?
दोन शब्दाचे
जरा 2 मिनिटं.
इथं बसलेले सर्व उपासक उपासिका तथा सर्व महिला मंडळ यांना दोन शब्दाचे सर्व ह्या प्रचार प्रसाराच्या माध्यमामधून आवर्जून यांना दोन शब्द सांगावेत असे मी अभिनेत्री उबाळेताई यांना विनंती करतो.
2 मिनिट, आवाज करतो मी त्याचा आवाज.
हॅलो. सर्वप्रथम सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझा परिचय करून देते. मी प्रियांका पांडुरंगराव उबाळे. मी प्रॉपर परभणीची आहे आणि मी मुंबईमध्ये चित्रपटामध्ये काम करते. माझे आतापर्यंत 2 चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये प्रदर्शित झालेले आहेत. पहिला चित्रपट आहे प्रेमवारी, दुसरा चित्रपट आहे बाबो. त्याच्यानंतर मी स्टार प्रवाह वाहिनीवर साता जन्माच्या गाठी ही मालिका केलेली आहे आणि आता रिसेंटली कलर्स मराठी वाहिनीवर बाळूमामाच्या नावानं चांग भलं जी मालिका सुरू आहे त्या मालिकेमध्ये सुद्धा मी एक महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे. माझं शिक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद इथे नाट्यशास्त्र विभागात पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे. आणि आज मी रमाई हा जो चित्रपट आहे तर तो तुमच्या गावामध्ये दाखवण्यात येणार आहे. हा चित्रपट प्रत्येक गावामध्ये, विहारामध्ये, आपल्या वस्तीमध्ये दाखवण्याचं एक छोटंसं कारण आहे. त्याला कारण असं आहे की आतापर्यंत रमाबाई आंबेडकरांवरती खूप चित्रपट आले, खूप चित्रपट झाले, माता रमाईवर खूप गाणी गायली गेली, लेखन केलं, पुस्तकं लिहिलेली आहे. पण माता रमाबाई आंबेडकरांचं जे खरं जीवन चरित्र आहे, म्हणजे रमाई रडणाऱ्या नाही तर रमाई लढणाऱ्या होत्या. रमाईच्या आयुष्यामध्ये खूप दुःख, कष्ट, वेदना होत्या, खूप सहनशीलता होती माता रमाईमध्ये. पण माता रमाई त्या दुःखाला कवटाळून कधीच नाही बसल्या, तर माता रमाईनं त्या दुःखातून वाट काढली आणि मोठ्या हिमतीनं बाबासाहेबांचा संसार केलेला आहे. तर ती हिंमतवाली आणि धाडसी रमाई तुम्हाला सांगायची आहे, म्हणून तुमच्या गावामध्ये हा चित्रपट मी आज घेऊन आलेली आहे. आज दुपारी भंतेजी सोबत माझी भेट झाली आणि इथल्या ज्या रमाई महिला मंडळ आहेत त्यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेतला की हा चित्रपट आपण आज तुमच्या गावामध्ये दाखवायचा आहे.
हा चित्रपट तुम्ही पाहत असताना तुम्हाला खूप प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये निर्माण होतील की आतापर्यंत तुम्ही एक पात्री नाटक बघितलं असेल, म्हणजे कोणीतरी एक अभिनेत्री येते, ती एक पात्री नाटक सादर करते, एकटीच बोलते, तर असे खूप नाटकं होतात माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई आंबेडकरांच्या जीवनावर. पण एक पात्री चित्रपट, एक पात्री पिक्चर पहिल्यांदाच कोणीतरी बनवलेला असेल आणि तो चित्रपट तुमच्या समाजातल्या एका मुलीनं बनवलेला आहे आणि तो चित्रपट तुम्हाला आज दाखवण्याचं जे कारण आहे ते चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. मुळात मला तुमच्या सगळ्यांना अजून एक गोष्ट महत्वाची सांगायची आहे की रमाबाई आंबेडकरांवर आतापर्यंतच्या चित्रपटामध्ये रमाईला फक्त दुःखी, कष्टी, फाटक्या लुगड्यातल्या, रडणाऱ्या, खचलेल्या, निराशावादी अशा रमाई समाजासमोर दाखवण्यात आल्या. बरं, आता ह्या रमाई दाखवण्यात आल्या तर कोणी दाखवल्या? सगळ्यात मोठा प्रश्न, कोणी दाखवल्या? तर ज्या काळामध्ये चित्रपटाची निर्मिती होत असत होती, व्हायची, त्या काळामध्ये आपल्या समाजामध्ये कोणीही दिग्दर्शन करत नव्हतं किंवा पिक्चर बनवण्यासाठी काय करावं लागतं हे आपल्या समाजातल्या लोकांना माहीत नव्हतं. म्हणून या व्यवस्थेने जो चित्रपट, जी रमाईची प्रतिमा आपल्या समाजासमोर ठेवलेली आहे, तर तीच खचलेली आणि रडणारी रमाईच आपल्या समाजाला पाहायला मिळालेली आहे चित्रपटाच्या माध्यमातून आणि मौखिक स्वरूपातून. म्हणून आजपर्यंत म्हणजे 21व्या शतकात सुद्धा रडणारीच प्रतिमा रमाईची समाजासमोर ठेवलेली आहे. तर मी तुम्हाला आज धाडसी रमाई कशा होत्या, त्याच्यानंतर माता रमाईने बाबासाहेबांना भारतातून, माता रमाईने भारतातून बाबासाहेबांना विदेशात मनी ऑर्डर केलेली आहे. तर माता रमाई ही जगातील सगळ्यात पहिली स्त्री आहे, जगातील सगळ्यात पहिली महिला माता रमाई आहे की जिने आपल्या नवऱ्याला विदेशात मनी ऑर्डर केलेली आहे. माता रमाबाई आंबेडकरांच्या अगोदर कुठल्याच बाईने आपल्या नवऱ्याला शिक्षणासाठी विदेशामध्ये पैसा पाठवलेला नाही. ही पहिली स्त्री आपली आई आहे की जिने आपल्या समाजासाठी, आपल्या बाबासाहेबांना शिक्षणासाठी पैसा पाठवलेला आहे. तर ह्या गोष्टी कुठेतरी जागतिक पातळीवर लोकांच्या समोर आल्या पाहिजे. म्हणून गावामध्ये एक माणूस असू द्या नाहीतर 1 लाख माणसं असू द्या, पण मला त्या एका माणसाला असू द्या नाहीतर 1 लाख माणसाला असू द्या, त्यांना रमाई सांगायचं काम मला करायचंय. आणि ज्या रमाई मला कळालेल्या आहेत, धाडसी रमाई, आणि त्या रमाई तुम्हाला सांगणं ही मी माझी जबाबदारी समजते.
जबाबदारी काय आहे तर आज बाबासाहेबांच्या पुण्याईनं मी शिक्षण घेतलं, चित्रपटामध्ये काम केलं आणि एक अभिनेत्री म्हणून मी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. पण जेव्हा मला माता रमाबाई कळायला लागल्या ना, तेव्हा मला असं वाटू लागलं की किती लोकांना जाऊन मी सांगू की माता रमाई रडणारी नाही. माता रमाई म्हणल्यानंतर आपल्या डोळ्यात अश्रू नाही आले पाहिजे. माता रमाई म्हणल्यानंतर आपल्यामध्ये एक हिंमत आली पाहिजे, एक ताकद आली पाहिजे आणि संकटाला समोर जाण्याची प्रेरणाच आपल्याला माता रमाईकडून मिळाली पाहिजे. ही धाडसी रमाईच आपल्या येणाऱ्या पिढ्यांना कळली पाहिजे. हा इतिहास आज तुम्ही पाहणार आहात. चित्रपट झाल्याच्या नंतर माझी विनंती आहे सगळ्यांना की पिक्चर संपल्यावर कोणीही उठून जाऊ नका. फक्त 5च मिनिटं मला तुमच्याशी बोलायचंय, जास्त कोणाचाही वेळ घेणार नाही. मी माझं भाषण थांबवते. मी भंतेजीचे खूप खूप आभार मानते. भंतेजी, की तुम्ही तुमच्या समाजातल्या लेकीला समाजासमोर येण्याची जी संधी उपलब्ध करून दिली भंतेजी, त्याच्यामुळे मी भंतेजीचे आभार मानते. भंतेजींनी आज खूप ठिकाणी आम्हाला स्वतः घेऊन गेले, गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये लोकांसोबत ओळखी करून दिल्या आणि रमाई दाखवण्याची आम्हाला संधी भंतेजीने उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या रमाई महिला मंडळ जे आहेत त्या महिलांचे मी खूप आभार मानते की मी पहिल्यांदा आले आणि सगळ्यात पहिल्यांदा माझी ज्या इथे अध्यक्ष होत्या पहिल्या, म्हणजे इथलं मला काही कोणाचे जास्त नावं वगैरे माहीत नाही, पण मला इथल्या महिलांकडून जे प्रेम मिळालं आणि त्यांनी जी ऐकून घेण्याची क्षमता ठेवली आणि लगेचच होकार दिला की रमाई चित्रपट दाखवण्याचा, त्या सगळ्या महिलांचे मी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर इथे असलेल्या सर्व उपस्थित असलेल्या कार्यक्रमाला प्रत्येक मान्यवरांचे मी आभार मानते आणि आपण सगळेजण मिळून चित्रपट पाहूया. आता एक छोटीशी विनंती आहे की मोबाईलमध्ये आपण सगळेजण फेसबुकला जर लाईव्ह जात असाल, युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला किंवा व्हिडिओ करत असाल, तर माझी फक्त एवढी विनंती आहे की तुम्ही मला चित्रपट संपल्यानंतर फेसबुकला लाईव्ह जा, इंस्टाग्रामला काहीच अडचण नाही, पण फक्त चित्रपट सुरू असताना आपण जो चित्रपट तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत या स्क्रीनवर, तो चित्रपट फक्त तुम्ही फेसबुकला लाईव्ह जाऊ नका, कारण की हा जो इतिहास आहे तो खूप मेहनतीनं मी समाजासमोर घेऊन आलेली आहे. हा चित्रपट रिलीज व्हायचा बाकी आहे. जर तुम्ही आत्ता सोशल मीडियावर हा चित्रपट व्हायरल केला तर माझा जो उद्देश आहे, मला ज्या लोकांपर्यंत पोहोचायचा आहे त्या लोकांपर्यंत मी पोहोचू शकणार नाही. म्हणून माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की पिक्चरचा वॉल जो आहे सिनेमाचा तो लीक होऊ देऊ नका, कुठेही फेसबुकला किंवा व्हिडिओ त्याचा करू नका, एवढीच विनंती करते आणि थांबते. खूप खूप धन्यवाद.